नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण घेऊन आलो आहे महाराष्ट्रात एप्रिल महिन्यामध्ये तुरीचे बाजारभाव कसे असतील याचा एक अंदाज. लाल तूर, काळी तूर आणि पांढरी तूर या तीन तुरीच्या महाराष्ट्रात महत्त्वाच्या जाती आहे. यांचे बाजारभाव कसे असणार आहे याचा अंदाज आणि महाराष्ट्राच्या बाहेरील जे काही तुरीचे आवक आणि मागणी किंवा पुरवठा यांचा महाराष्ट्रातील बाजारपेठेवरती काय परिणाम होणार आहे याची सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून करणार आहोत. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा, महाराष्ट्रामध्ये तुरीचे जे काही उत्पादक शहरे आहे याच्यामध्ये नागपूर असेल, हिंगोली असेल, मलकापूर असेल, अमरावती असेल, जालना असतील, हे महत्त्वाचे शहर आहे. परिणामी ज्याची जर मागणी जर बघितली तर महाराष्ट्रातील इतर प्रमुख शहरांमध्ये तुरीला चांगली मागणी असते, परंतु पिकवणारे शहरं जर बघितले तर हे 6 ते 7 शहरं आहे. आणि आत्ताच्या मितीला जर बघितलं तर आवक ही मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. ठराविक 2 ते 4 शहरं सोडले, याच्यामध्ये मलकापूर असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, इथेच फक्त 3 आकड्यामध्ये आवक आहे, म्हणजे 100, 200, 300 क्विंटल. बाकी महाराष्ट्रातील सर्व ठिकाणी आवक जी आहे दोन अंकी आकडेमध्ये आवक आलेली आहे. परिणामी मागणी जर बघितली, महाराष्ट्राची लोकसंख्या जर विचार केला तर सर्व जिल्ह्यांची एकूण मागणी ही काहीतरी हजार करोड, काहीतरी हजार क्विंटलमध्ये आहे. महाराष्ट्राची लोकसंख्या आणि आवक यांचं गणित जर बघितलं तर मागणी जास्त आहे, आपण उत्पादन कमी होत आहे. परिणामी आता ज्या शेतकऱ्यांनी स्टॉक करून ठेवलेला आहे यांच्या तुरीला 8,000, 8,500, 9,000 रुपये बाजारात मिळणार आहे. आणि दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे आता ज्या काही तुरीच्या जे काही बियाणं आहे या तुरीच्या बियाण्यांना सध्या मागणी वाढणार आहे. परिणामी ज्या काही कंपन्या आहे या कंपन्यासुद्धा आता खरेदी करण्यास उतरल्या आहे. याच्यामध्ये महत्त्वाच्या ज्या काही कंपन्या आहे या कंपन्यांमध्ये तुरीला सध्या चढीओढ चालू आहे. महाराष्ट्रात आता जर आपण बघितलं, हमीभावाने काही कंपन्या आहेत ज्या शेतकऱ्यांकडून डायरेक्ट तूर घेत आहे, 7,500 ते 7,600, 8,000पर्यंत खरेदी केली आहे. कारण का बघा, कंपन्यांना जे बियाणं लागत असतं याच्यासाठी तूर लागत असते. तूर जर आपल्याला शेतकऱ्यांकडून घ्यायची असेल तर कंपन्या ह्या एकतर बाजारपेठेतून घेऊ शकता किंवा डायरेक्ट शेतकऱ्यांसंग कॉन्टॅक्ट करू शकता. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये तुरीला मागणी ही प्रचंड वाढणार आहे आणि त्याचा परिणाम तुरीच्या मार्केटमध्ये होणार आहे. आपल्याला याच्याविषयी मत काय वाटतं? कारण का बघा, तुरीची बियाणाचं जर आपण बघितलं, लागवडीचा पिरियड जो आहे तो 2 टप्प्यामध्ये असतो, एक तर पावसाळी आणि एक उन्हाळी. पावसाळी तूर ही पेरली जास्त जाते, त्याच्यामुळे बियाणं जास्त प्रमाणात लागत असतं आणि उन्हाळी तूर जी आहे ही लागवड पद्धतीने केली जाते. आपल्या परिसरात तुरीची लागवड कधी केली जाते हे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि आपल्याला हे आजचं विश्लेषण कसं वाटलं? महाराष्ट्रात जी काही तुरीचं पर्सेंटेज वाईज जर बघितलं, लाल तूर ही 40% पेरली जाते, त्याच्यानंतर पांढरी तूर 40% पेरली जाते आणि काळी तूर 20% पेरली जाते. आपल्या परिसरात कोणती प्रकारची तूर ही किती प्रमाणात आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा. आणि आम्ही जो अंदाज दिला आहे 10,000च्या पार तूर जाणार, हा अंदाज आपणास कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. महाराष्ट्रातील तूर असेल, सोयाबीन असेल, मका असेल, हरभरा असेल यांचे लेटेस्ट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी टाकत असतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलच्या लिंकमध्ये व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिली आहे, तिला जॉईन करून चॅनलला जॉईन करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती सर्वात आधी आपणापर्यंत येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.